मी डॉक्टर मनोज पाटील. आज आपण आपले जे DNMचे प्रोडक्ट्स आहेत, हेल्थ आणि ॲग्रिकल्चर या दोन्ही प्रोडक्टचा खूप सुंदर रिझल्ट आलेला आहे. त्याचा वापर जाधव सरांनी केला होता, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया. नमस्कार जाधव सर, तुमचं नाव आणि गाव सर.
माझं गाव केतन जाधव. माझं नाव केतन जाधव, गाव माझं धोत्रेवाडी. मी वाळवा तालुका शेतकरी समितीचा युवा आघाडीचा अध्यक्ष आहे आणि मी पहिल्यांदाच या DNM कंपनीच्या माध्यमातून हेल्थचे प्रोडक्ट पहिल्यांदा मी माझ्या कुटुंबासाठी वापरली. सुरुवातीला मी माझ्या आईकरता वापरली. याला आता 2 महिन्याचा कालावधी झालेला आहे. आईला आमच्या उठता बसता येत नव्हतं, परंतु आई आज आमची काठीचा वगैरे आधार न घेता सुद्धा चालू लागलेली आहे. आणि माझ्याकडं त्यानंतर एक 15 दिवसानंतर आपल्या कंपनीचं सॉइल नीड आणि क्रॉप नीड ही ॲग्रीची दोन प्रोडक्ट आहेत, ती पण माझ्याकडे आली. त्याचाही मी डेमो म्हणून एक 5 गुंठ्यासाठी वापर केला. त्याचाही अतिशय सुंदर या ठिकाणी रिझल्ट आलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीची प्रोडक्ट या निमित्तानं आपल्या परिसरामध्ये मनोज पाटील सरांच्या माध्यमातून आणि DNM कंपनीच्या माध्यमातून आपल्या सेवेत इथं हजर झालेले आहेत. आणि आपल्या कासेगावमध्ये सोनटक्के आप्पा यांच्याकडे या प्रोडक्टची फ्रँचायझी देऊन शॉपसुद्धा सुरू झालेली आहे. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
धन्यवाद सर, मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.